तर आज आपण चर्चा करणार आहे स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना, अर्थात पोलीस भरती ही सुद्धा एक प्रकारची स्पर्धा परीक्षाच आहे. मुलांकडनं कोणत्या चुका न कळत होतात याबाबत आपण चर्चा करणार आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी मुलं अभ्यास करत असतात त्यावेळी सगळ्यात महत्वाची गोष्ट ते म्हणजे सातत्य नसतं. म्हणजे जर समजा लेक्चर असेल तर लेक्चरला 8 दिवस प्रेझेंट आहे, तो 2-3 दिवस गायब आहे. याच्याने नुकसान काय होणार नाही असं सध्या वाटतं, परंतु भविष्यात एक लेक्चर मिस करणं म्हणजे किमान 6 तासाचा अभ्यास आहे, हे पोरांच्या लक्षात कमी येतं आणि त्याच्यामुळं मग परीक्षा दिल्यानंतर मार्क कमी पडतात. दुसरी महत्वाची गोष्ट, अभ्यास करत असताना 4 दिवस अभ्यास करायचा, शेड्यूल बनवायचा, त्याच्यानंतर 4-5 दिवसाचा गॅप असतो. याचा सुद्धा परीक्षेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपणाला वाईट परिणाम झालेला त्या ठिकाणी दिसतो. त्याचबरोबर जे आपण रेफरन्स मटेरियल वापरतो, आज समजा एखादं पुस्तक मार्केटमध्ये आहे, ते पुस्तक आपण रेफर करत असतो. उद्या दुसरं कोणीतरी सांगितलं की या पब्लिकेशनचं हे पुस्तक आलं, ते पुस्तक आपण जमा करण्यामध्ये बिझी असतो आणि नेमकं मग वाचायचं काय हा प्रश्न आपणाला पडतो. त्याच्यानंतर पुढची गोष्ट, अभ्यास करतात परंतु परीक्षेची रिक्वायरमेंट काय आहे हे मात्र आपण पाहत नाही. कारण परीक्षेला लागतं काय आणि आपण करतो काय ह्या गोष्टी आपल्याला कळणं गरजेचं आहे. परीक्षा जे विचारते तेच केलं तर स्पर्धा परीक्षेत यश मिळतं. स्पर्धा परीक्षेमध्ये गाढव मेहनतीला महत्व नाहीये, तुम्ही स्मार्ट वर्क किती करता त्याला त्या ठिकाणी महत्व आहे. आता ह्या झाल्या ठोक महत्वाच्या महत्वाच्या चुका. यावरती उपाययोजना काय करावी लागेल, तर महत्वाची गोष्ट, विद्यार्थी ज्यावेळी अभ्यास करतो त्यावेळी बरेचसे विद्यार्थी आपल्याला असे मिळतात की एकतर फक्त लेखी परीक्षेची तयारी करायची, ग्राउंडकडे दुर्लक्ष करायचं, किंवा ग्राउंडची तयारी व्यवस्थितरित्या करायची, परीक्षेकडे दुर्लक्ष करायचं. पोलीस भरतीमध्ये या दोन्ही घटकांना तेवढंच महत्व आहे. एका घटकावरती जोर दिला आणि दुसरा घटक जर आपण कमी केला तर त्याचा सुद्धा वाईट परिणाम आपल्याला परीक्षेमध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे अभ्यास करत असताना आपण चांगल्या पद्धतीचे दर्जेदार पुस्तक, एकच पुस्तक वारंवार वाचणं गरजेचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, कोणतंही लेक्चर आपल्याकडनं मिस झालं नाही पाहिजे. जर समजा ते झालं तर त्या दिवशी सरांनी काय शिकवलं याचे आपणाला जर सुट्टी असेल आपली तर त्याला घरी पाहणं सुद्धा तेवढंच गरजेचं पडतं. दुसरी महत्वाची गोष्ट, परीक्षेनी या घटकावरती ज्याचा आपण अभ्यास करतो त्याच्यावर पूर्वी काय प्रश्न विचारला हे पाहणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. कारण आपण वाचतो काय, परीक्षा विचारते काय, ह्या बाबी सुद्धा पाहायला पाहिजेत. त्याच्यानंतर काही विद्यार्थी असे पण मिळतात आपणाला की मी सेल्फ स्टडी करतोय, मला लेक्चरची गरज नाहीये. मी तर सांगेन, ज्या पोरांना 100 पैकी 80 मार्क येतात त्यांनी सुद्धा लेक्चर करणं गरजेचं आहे. मग सेल्फ स्टडी का करू नये? त्याच्यापूर्वी सेल्फ स्टडी कोणी करावा हे मी सांगून देईन. सेल्फ स्टडी करावा कोणी? ज्यांचे मार्क 85 प्लस, 90 प्लस आहेत त्या पोरांनी सेल्फ केला तरी चालतो. मात्र ज्या पोरांचे 50, 60, 70, 75 आहेत यांना सेल्फ स्टडी केल्यानंतर यश मिळेल, पण त्याच्यासाठी जास्त कालावधी लागेल. सेल्फ स्टडी म्हणजे काय? स्वतः अभ्यास करणे म्हणजे काय? एखादा घटक स्वतः वाचावा लागेल, स्वतः समजून घ्यावा लागेल आणि स्वतः लक्षात ठेवावा लागेल. लेक्चर केल्यावर एक फायदा होणार आहे, स्वतः समजून घेण्याची गरज नाही आपणाला. समजावून देणारी व्यक्ती समजावून देते, लक्षात कसं ठेवायचं ते बी सांगून देते. फक्त आपल्याला तेवढं लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यामुळं एखादं लेक्चर आपल्या 7-8 घंट्याचा अभ्यास असू शकतो. महत्वाची गोष्ट म्हणजे स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्यासाठी मी बोलतो पोलीस भरतीच्या संदर्भात, तर बाकीच्या परीक्षेसाठी सुद्धा हाच मुद्दा लागू पडतो, पण मला खास करून आज पोलीस भरतीच्या संदर्भात बोलायचं आहे. ते म्हणजे तुम्ही जो काय ठरवलेला वेळ आहे, पोलीस भरतीला 12 तास अभ्यास करायची अजिबात गरज नाहीये, 8 तास अभ्यास करायची अजिबात गरज नाहीये. 4 तास जर तुम्ही शेड्यूल बनवून अभ्यास केलं, ते पण 6 महिने, तर तुमचा रिझल्ट 100% येतो, त्यात काही शंका नाही. महत्वाचं म्हणजे जे वर्गात टीच केलं जातं ते पहिलं पाहणे, त्याच्यानंतर घरी गेल्यानंतर त्याला रिवाइज करणे आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरला पाहत राहणे. कारण PYQ पाहणं म्हणजेच यशाकडे जाणं हे सगळ्यात त्या ठिकाणी महत्वाचा घटक आहे. त्याच पद्धतीनं आपल्या नकळत होणाऱ्या चुका, वारंवार लेक्चरला अनुपस्थिती असणे हे टाळलं पाहिजे. त्याच्यानंतर ग्राउंडला तेवढंच महत्व दिलं पाहिजे, लेखीला सुद्धा तेवढंच महत्व दिलं पाहिजे. पुढची गोष्ट, एखादा घटक आपल्याला समजत नाही तर त्या विषयांच्या सरांना विचारून तो तिथंच क्लिअर केला तर भविष्यात तुम्हाला त्या ठिकाणी अडचणी येणार नाहीत. महत्वाची गोष्ट अजून एक म्हणजे की शेड्यूल बनवत असताना कोणता विषय किती मार्काला परीक्षेत विचारतो याच्यानुसार आपल्याला टाइम टेबल बनवावं लागेल. आपल्याकडे इतिहास आहे, भूगोल आहे, विज्ञान आहे, राज्यघटना आहे, त्याच्यानंतर पंचायत राज आहे, समाज सुधारक आहेत, हे येतं GS मध्ये आणि हे सगळं विचारलं जातं फक्त 25 मार्काला. आणि आपण जर या सगळ्या विषयासाठी दररोज 2-2 3-3 तास देत असेल तर मग ते चुकीचं आहे. आणि एखाद्याला गणित आणि बुद्धिमत्ता अवघड वाटते म्हणून त्याला जर अर्धा तास देत असेल तर तो बी चुकीचा आहे. कारण गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचे 50 प्रश्न आहेत, म्हणजे तुमच्या टाइम टेबल मधला अर्धा वेळ या दोन विषयाला देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मराठी ग्रामर हे 25 मार्कासाठी आहे. उरलेल्या अर्ध्या वेळेतला जो अर्धा भाग आहे तो मराठीसाठी आणि राहिलेला 25% भाग आहे टाइमचा तो तुम्ही GS ला दिला तर तुमचा अभ्यास व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी होतो, त्यात काही शंका नाहीये.